तर मित्रांनो, आज आपला हा हाईटचा लिव्हर तुटलेला आहे इथून आणि हा आपल्याला आज बदलायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला ही प्लेट वगैरे खोलावं लागणार आहे आणि परत हे काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथून आपला लिव्हर चेंज करायचा आहे. बघा, हे आपण नवीन आणलेला आहे हा लिव्हर आज, हे बघा. आणि हे असे नट वगैरे काढून घ्यायचे आहेत आणि ह्या लिव्हर हे काढल्याच्या नंतर वरी आपल्याला काढून घ्यायचे. हे बघ, हे बघ, असं खाली दाबायचं ना, हे बघ खाली दाबून हे असं
लिव्हर खराब झाले का?
आपलं हे लिव्हर बदलायचं यासाठी तीन बोल्ट खोलायचे ना. आपले ग तेरा सॉकेट आहे का आपल्याकडे? ते नाही नाही ना लागेलच ना
माणूस इथं येऊन तुमच्या तर मायला कडू मग.
झाल्या आणायला लागलास ना. घेते लिव्हर फटकीन, बसत नको जाऊ, तसं झोपत नको जाऊ. थोड्या मला नको रे.
घरी. आता हे नट काढून घ्यायचे, कारण हे नट मला जाणार नाही तिथं.
आज बदलली असेल ना सोमवार.
म्हणजे काढून घ्यायचे नट बोलटायचे.
उलट सोयीचं बघायला काय काही नाही तसं.
हम्म आहे ना, हे सगळे अंग सारखे आहेत नाही बघ ना खाच.
हो
आता तिथून मी काय करतो, तुला द्यायला ना त्याकडे, तिथून वड आता अलीकड बघ, आले का हात घाल,
खाली बोलते खालून आलंय, मधातून यायला पाहिजे त्या पायपाच्या.
बसताय ना.
बसते टाकणं एक एक आठ आवर फक्त. लेवल जाई ना, दोन नंबर टॉपर.
हम्म
ते गण तेराचा शाकीट आणि गण
हो मग आता तेच मग आता तुम्हाला बी ते आता तुम्हाला माहित
घे चोवीसचा पाना घे आमदार बाया, चोवीसचा पाना घे.
आमदार दिलं चोवीस पान.
अरे मी वरी भया खाली.
दहा अकराचा पट्टीन चोवीसचा पाना घे बाहेर. बघा आठ एकोणीसचा लावायचा
बाबा
अण्णालाच नाव द्यावं सांग.
मला करा म्हणा.
इथं गॅप आहे ना, हे हे नीट इतकाच माग घ्यायचा, ह्याच्यात जाया असं घासून जावं ह्या काय
हां. हम्म.
म्हणजे एकदम तिकडं टाईटपणा करशील.
मधला नाही पण एक तर टाईट होईल ना.
एक होणार ना आता ह्या
मग त्याच्यावर पण लिव्हर टाईट होत असेल नाही होत?
नाही नाही इथूनच महाग पुढं होऊ शकतंय ते.
हां, तेवढ्या गॅपमधून. केबल मोठं आले का रे? हम्म.
दिसलं का हे?
हम्म.
तिकडं वर जाऊ ना, ह्याच्या लिव्हरची सेटिंग असते इकडे, दोरीत घ्यायचं का कसं घ्यायचं की असं दिसलं का?
हं. हम्म. हां.
ते असं ठेवायचं दोरीत. मग काय करायचं माहिती आहे का, इथं ही महाग पुढं करायचं पुन्हा नट आहे का.
हां.
आता जर इथं बसत नसलं तर इथून इकडं महाग घेता येतं.
हां.
ह्या भाग हे ढिला केलास की इकडं महाग जातं ह्या.
हम्म.
आता दिसलं का, इथं जाते बघा ना, हे बघा आता ह्याच्यात बसू शकते इथं. सरळ लिव्हर आहेत का तिकडं? तिकडं जाऊ ना, सरळ आहेत ना एकदम दोरीत. हा आता बघ इथं बसत नाही हे, इथं बसत नाही.
हां.
ह्याच्यात इकडं थ्रेड तर संपून गेल्या सगळ्या. आपण इकडं टाईट करू करू इकडं बघ, इथं टाईट करू करू ह्याच्यात थ्रेड गेल्या संपून. मग आता काय पर्याय ह्याच्यासाठी एक. आता बघ बसलं का, हे बघ इथं खरडून बसलो ना, हे हे असं असतंय.
हम्म.
हे बघ बसलं ना आता खरडून,
बरं.
टाईट केलं ते. आमदार बघ लिव्हर सगळे सरळ सरळ आहेत का? हलवून ते येडा आहे.
ए, ते अवतार बघ ना एकदा. तुला नाही रे जायचं का नाही गंगे?